आज nandgaonpeth येथील गोरक्षणमध्ये आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे असे आमचे पुतणे आणि सामाजिक कार्यात ज्याचा नेहमी सहभाग असतो असा यश सुंदरकर याचा वाढदिवस आपण nandgaonpeth गोरक्षणमध्ये साजरा करत आहोत. सोबतच nandgaonpethतील सामाजिक कार्यात ज्यांचा अग्रगण्य सहभाग असतो असे गजानन भाऊ सुंदरकर यांचाही वाढदिवस आपण या गोरक्षणमध्ये साजरा केलेला आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही राजनभाऊ देशमुख, सार्वजनिक वाचनालयाचे सचिव तसेच सामाजिक कार्यकर्ते आदर्श शिक्षक संदीपदादा अकोलकर, मी दिनकर सुंदरकर जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने तसेच सामाजिक कार्यकर्ते बाबारावजी तायडे आणि सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष माननीय पंजाबरावजी सुंदरकर गुरुजी आमचे मार्गदर्शक यांच्या सर्वांच्या वतीनं यश सुंदरकर आणि गजाननराव सुंदरकर यांना वाढदिवसाच्या आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. याप्रसंगी गौरक्षणचे संचालक गजानन भाऊ गणेश भाऊ हिरुडकर तसेच या गोरक्षणमध्ये आपली सेवा देणारे सुनील काका राऊत, पिंटू भाऊ चौके यांचेसुद्धा या प्रसंगी आम्ही आभार मानतो आणि वाढदिवसाच्या यश सुंदरकर, गजाननराव सुंदरकर यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी त्यांना सुदृढ आयुष्य देवो व त्यांच्या हातून चांगलं कार्य करून घेवो हीच या वाढदिवसाच्या निमित्तानं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.